सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये राष्ट्रीय लोकनाट्य महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. ते समन्वयक आपल्या समेत आहेत. दादा, तुमचं नाव काय आहे?
मी प्राध्यापक सत्यजित खांडगे.
आणि मॅडमचं नाव?
मी डॉक्टर सुनीता धर्मराव. वास्तविक आम्ही संयोजक नाही येत हा, पण या ठिकाणी आम्ही या पूर्ण कार्यशाळेचा हे जो कार्यक्रम होतोय या कार्यक्रमामध्ये आम्ही ह्या ठिकाणी सहकार्यासाठी आलेलो आहोत. कारण माझं स्वतःचं या ठिकाणी फाउंडेशन आहे, folklore and cultural heritage foundation. तसंच ह्या सरांचं सुद्धा कसं आहे की यांचे वडील सुद्धा खूप मोठे लोकसाहित्याचे अभ्यासक होते, त्यामुळे दोघांची एक आवड आहे आणि त्यामुळे ह्या ठिकाणी जो साजरा होतोय कार्यक्रम, तर हा कार्यक्रम मुळात हा सांस्कृतिक विभाग केंद्र सरकारचं उदयपूरचा आहे. त्यांच्या सहकार्याने इथलं ललित कला केंद्र जे आहे त्यांच्या समन्वयातून या ठिकाणी तो आयोजित केलेला आहे. याची मुख्य संकल्पना जी आहे ती डॉक्टर प्रकाश खांडगे सरांची आहे. सहकार्य डॉक्टर प्रवीण भोळे सरांचा आहे आणि विद्यापीठाचा आहे. गेली 3 दिवस आम्ही या ठिकाणी हा उत्सव साजरा करत आहोत. या ठिकाणी महाराष्ट्रातले जसे काही कला प्रकार साजरे झाले तसेच राजस्थानमधले काही कला प्रकार साजरे झालेले आहेत. 2 परिसंवाद पण झालेले आहेत. दोन्ही दिवशी, पहिल्या दिवशीच परिसंवाद, पहिल्या दिवशी उद्घाटन सत्र झालं आणि फक्त लोककला सादर झाली, वेगवेगळे प्रकार लोकनाट्याचे. आणि दुसऱ्या दिवशी मात्र एक परिसंवाद झाला आणि 2 कार्यक्रम सादर झाले. तर परिसंवाद होता विधिनाट्य व भक्तिप्रधान नाट्य यातील म्हणजे बलस्थान आणि मर्यादा असा कालचा परिसंवाद होता. आणि काल मला वाटतं ललित सादर झालं. आणि दुसरा कार्यक्रम कोणता झाला सादर?
राजस्थानचा
हा एक राजस्थानचा तमाशा तो त्या ठिकाणी सादर झालेला आहे, जयपूर तमाशा.
जयपुरी तमाशा,
आणि आज सुद्धा सकाळी एक परिसंवाद झालेला आहे लोकनाट्यातील रंजनात्मकता या विषयावर. आणि त्यानंतर आता हे 2 कार्यक्रम होत आहेत. आता यापूर्वी तमाशाचा कार्यक्रम झाला, तर महाराष्ट्राचा तमाशा या ठिकाणी सादर झालेला आहे, ज्याची की वेगळी वैशिष्ट्ये आहेत, परंतु आता जो सादर होत आहे तो राजस्थानचा तमाशा आहे. त्याचं नाव सांगा तुम्ही त्यांना.
बन्सीलाल खिलाडी आणि पार्टी यांचा कुचमनी ख्याल हा राजस्थानमधला मेवाड प्रांतातला एक प्रसिद्ध तमाशा आहे. तो आता विद्यापीठात सादर होतो आहे.
आता याला जे काही डोनेशन लागतंय किंवा ह्या कलावंतांचं मानधन, याचं कसं नियोजन असतं?
नाही, ह्याचं नियोजन आता मी आधी सांगितलं ना तुम्हाला की सांस्कृतिक विभागाचं जे उदयपूरचं केंद्र आहे पश्चिम महाराष्ट्र भारत सरकारचं, त्यांच्याकडून यांना मानधन असतं आणि विद्यापीठाने आपल्याला सहकार्य केलं, विद्यापीठातल्या ललित कला केंद्राने आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
केंद्र म्हणजे हॉल वगैरे उपलब्ध करून द्या.
हा सगळं उपलब्ध करून देणे आहे. बाकी का जेवणाची सोय असते, बऱ्याच गोष्टी असतात ना.
प्रेक्षक वर्ग कुठला होता?
प्रेक्षक वर्ग एक पूर्ण विद्यापीठामधले सर्वच विद्यार्थी ज्यांनाही आवड आहे, आता हे खरं तर ह्या सगळ्या गोष्टी मुद्दामून शासन मुद्दामून करत आहे, कारण भारत सरकार असो किंवा महाराष्ट्र सरकार असो, सगळ्यांचं एकच आहे की लोकसंस्कृती, लोकपरंपरा या लोकांपर्यंत, आत्ताच्या युवा पिढीपर्यंत गेल्या पाहिजे आणि त्यासाठीच खरं तर एवढे मोठे मोठमोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे सादरीकरण सगळीकडे होत आहेत आणि तो उद्देश सफल झालाय आमचा. परिसंवादाला एखाद्या विद्यार्थी कमी असतात, कारण त्यावेळेला परिसंवादाला त्यांचे पिरियड्स असतात सुरू, म्हणजे अभ्यासक्रम असतो, ललित कलाच्या मुलांची तालीम सुरू असते. परंतु आता तुम्ही बघताल तर प्रेक्षकमध्ये सगळे विद्यार्थी आहेत आणि सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने त्यांना एक एन्जॉय करतायत.
तमाशा ज्यावेळेस चालू होता लता लंकांचा, त्यावेळेला विद्यार्थी किंवा जे प्रेक्षक होते ते खूप दाद देत होते.
हा हा
म्हणजे ती हा,
नक्कीच, कारण एक तर तो मराठीमधला होता ना, आणि एक थोडस तमाशा आपल्याकडे महाराष्ट्र तमाशा जो आहे तो जरा जास्तच रंजन प्रधान आहे आणि त्यामध्ये ती बतावणी किंवा मावशी आमच्या सगळ्यांच्या ओळखीची आहे, म्हणजे एक मावशीची बतावणी सुरू असते ना, तर ती मावशी चालते बोलते, आम्ही आधीपासून बघत आलेलो आहोत. पण आता हा जो प्रकार जो सुरू आहे, एक तर ह्यांची भाषा मारवाडी आहे, मेवाडी आहे, त्यामुळे बरेच शब्द ह्या मुलांना कळणार नाही आणि ते खूप कान देऊन नीट ऐकलं तरच कळतात. परंतु एक नवीन कला प्रकार मुलांना बघायला मात्र मिळाला.
याचं उद्घाटन कधी झालं आणि कुणाच्या हस्ते झालं?
21 तारखेला झालं कार्यक्रमाचं आणि खरं त्या दिवशी खरं तर म्हणजे कुलगुरू, त्यानंतर उपप्रकुलगुरू असतील, हे सगळेजण होते, म्हणजे त्या येणार होते, परंतु त्यांच्या कार्यबहुलतेमुळे ते येऊ शकले नाही. त्यामुळे उद्घाटन हे प्रकाश खांडगे सर आणि सगळ्यात विनोद अवसरीकर, वसंत अवसरीकर म्हणजे आपले, आणि जयमाला इनामदार जे आमच्या प्रसिद्ध गाढवाचं लगीन ह्याच्यातले कलाकार जे आहेत की त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
गाढवाचं. आज सांगता होते का?
आज सांगताय होते.
काय वाटतं 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये?
आता काय म्हणायचं आम्ही आता, म्हणजे तुम्ही आम्हाला, आम्ही संयोजक आहोत, आम्ही खरंच हे प्रश्न तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा इथं उपस्थित असले जे लोक आहेत त्यांना तुम्ही विचारायला पाहिजे की जे. आणि तुम्हाला सांगते की हे आत्ताच होत नाहीये, याच्या आधी सुद्धा मागच्या महिन्यामध्ये 21 आणि 22 जानेवारीला फार मोठा महाराष्ट्र शासनाच्या वतीने सांस्कृतिक संचालनालय आणि माझं foundation folklore and cultural heritage फाउंडेशनच्या समन्वयातून आणि विद्यापीठाच्या समन्वयातून एक मोठा 2 दिवसाचा एक लोकसाहित्य लोक संस्कृती कार्यशाळा झालेली होती आणि त्याला सुद्धा सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्रीच्या 11 ते 11:30 वाजेपर्यंत प्रचंड प्रतिसाद मिळाला.